पन्नास लाखाची माडी बांधणं माझ्या हातात आहे. पन्नास लाखाच्या माडीला कुठून वीट, कुठून वाळू, कुठला गवंडी, कसला इंजिनियर, सगळं माझ्या हातात आहे. पण पन्नास लाखाच्या माडीत मावशी किती दिवस राहायचं हे मात्र माझ्या हातात नाही. दहा एकराची बागायत जमीन कमावणं आणि पिकवणं माझ्या हातात असेल, पण त्या दहा एकराच्या बागायत जमिनीच्या बांधानं फेटा घालून किती दिवस फिरायचं मामा हे आपल्या हातात नाही. लक्ष द्या. आम्ही मात्र मायबाप स्वार्थ आहे आम्हाला त्या गोष्टीच. जाता जाता वाक्य सांगून जाईल बाबा, ज्या पन्नास लाखाच्या माडीचा हप्ता तुम्ही फेडताय ना, एक दिवस असा येईल त्याच माडीमध्ये आपल्याच नातूला एक रूम आपल्यासाठी मागावी लागेल. पटलं तर होय म्हणा, नाही पटलं तर नाही म्हणा. ऐका, परत बोलवू नका तुमच्या गावाला, पण माझं खरं आहे. आ, ज्या चाळीस लाखाच्या गाडीचा हप्ता फेडताय ना, एक दिवशी त्याच गाडीमध्ये बसण्यासाठी आपल्याच लेकराला सांगावं लागेल, थोडी जागा आहे का तिथं? पटेल माझं कीर्तन तुम्हाला? किती दिवस मायबाप आमचं चालणार आहे सांगा ना. अरे जोपर्यंत स्वतःचे पाय चालतात, जोपर्यंत स्वतःचे हात चालतात, जोपर्यंत स्वतःची जीभ चालते, तोपर्यंत किंमत आहे. एकदा ते चालायचं झालं की सगळं संपून जातं. ए अरे समाजाचं सोडा, घरादाराचं सोडा, पण ज्या शरीरावरती तुमची आमची सत्ता आम्ही ठरवतोय ते शरीर सुद्धा आपल्याला शेवटच्या क्षणाला साथ देत नाही.